जनतेच्या न्याय हक्कासाठी प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत.
अहिल्यानगर जिल्ह्यात शेतकरी, व्यापारी, कुरेशी जमात व मुस्लिम समाजाच्या वतीने अहिल्यानगर येथील जिल्हाधिकारी कार्यालयावर मूक मोर्चा काढण्यात आला. तसेच जिल्हा प्रशासनाला मागणीचे निवेदन देण्यात आले. राज्यातील गोमांस बंदीच्या नावाखाली शेतकरी, व्यापारी, पशुपालक व कुरेशी समाजाला ठराविक लोकांकडून त्रास दिला जात आहे. या विरोधात कुरेशी समाजाने जनावरांच्या व्यापारावर बंदी घातली होती. तसेच याबाबत प्रशासनाला निवेदन देण्यात आले होते.
चालू आहे, चालू आहे. हा, दो दो दो.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच प्रजासत्ताक न्यूज 24ला सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट. तसेच लाईक अँड शेअर करायला विसरू नका. प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत.